झटपट सांबर मी कसं बनवते ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मी बऱ्याच वेळा हे सांबर बन काहीच नाही. हां, काल आपण डोसा बनवलेला तर त्यातलंच थोडंसं मी ठेवलेलं होतं. आज गरम गरम इडली. तर आता समर्थाचं टायमिंग झालंय. हो, दादाचं टाय दादाचं टायमिंग झालंय स्कूलमधून यायचा. हो, घाई गडबड माझ्यासोबतच असं होते. काय करू समजेना आता. हे बघा, इडलीचं प्लेट ठेवते वेळेस पडलं आणि सगळं गॅसवर घाण. झटपट सांबर मी कसं बनवते ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मी बऱ्याच वेळा हे सांबर बनवलंय आपल्या चॅनलवर, तीन चार वर्षापूर्वी याची रेसिपी अपलोडसुद्धा आहे. पण चला, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी आता बनवूया. या ठिकाणी ना चार चमचे मी सगळे मिक्स डाळी घेतलेले आहेत. तर याला आपण आता खमंग भाजायचं. डाग पडेपर्यंत खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हम्म तर हे बघा, डाळीचा पूर्ण असा कलर चेंज झालाय. चला हे मिक्सरला ग्राइंड करू. घेतलेली डाळ बारीक करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तेल टाकूया. तेल गरम छान झालं की मोहरी आणि जिरे एकत्रच केलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण. हा इडलीच बनवते. थोडंसं मऊसर झालं की ह्यामध्ये मीठ आणि हे कोथिंबीर मीठ आहे. कसुरी मेथी.
थोडं लाल तिखट, थोडंसं काळं तिखट. त्यानंतर आपण हे डाळीचं बनवून घेतलेली पावडर, गरम पाणी. छान असं उकळी यायला लागली की त्यामध्ये आपण हे चिंच आणि गूळ टाकून घ्यायचा आहे आणि याला आता बारीक शिजू द्यायचं. मस्त असं आपलं सांबार आता शिजलेलं आहे. खूप टेस्टी लागतं बरं का हे सांबार आणि अगदी झटपट होतं. तुम्हाला भाजीपाला आवडत असेल म्हणजे वांगं, बटाटं, भोपळा, शेवग्या शेंग तर यामध्ये टाकलं तरी चालतं. एक भांडं बनवलं तर लाडूची घाई चालू आहे, आई डोसा बनव, डोसा बनव. तर चला आता डोसा बनवते. सम्राटला डोसा खूप आवडतो. समर्थ येतो आता अगदी पाच मिनिटात. देऊ? हा देते. आवडलं तुला बाळा? ओके. तर छान असा मस्त आपला डोसा बनवून तयार आहे. हे बघा लाडूले डोसा सांबर देऊ? देते हा बाळाला माझ्या. हम्म दादा आला? कॅन्डी
स्माइल करते बेटे, डर रही है आपको।
कॅन्डी
कैंडी कैंडी
कॅन्डी हात लाव, हात लाव.
हात लाव.
Hi Candy.
काय करतोय समर्थ?
ड्रॉइंग कापते
ड्रॉइंग कशाची बनवतोय?
घरातली.
अरे वा, कोण शिकवलं तुला घरी?
तू
मी पण ना शाळे <laughs> माझं पण शाळेत सेम हे घर असायचं. तू जरा जास्त वर गेला, पण मी काय करायचे, खाली घर काढायचे आणि वर डोंगराची लाईन काढायचे.
ते पेज फाटले चिपकवले.
पेज निघालंय का? कसं छान आहे. कलर करणार आहे त्याला. आता सुट्टी किती दिवस आहे तुला? पाच दिवस
आज पहिला दिवस आहे पाचवाचा.
म्हणजे आजपासून ना?
मग चार दिवस राहिले आता.
मग कुठं जायचं फिरायला?
खोटा नाही, ट्युशन बुडत्या.
ट्युशन पडते. अशी काळजी पाहिजे बघा मुलांना. जाऊया की फिरायला, परत आपणाला नाही भेटत कुठं जायला. हां, पप्पा आधीच कुठं घेऊन जात नाही आपणाला शाळा आणि ट्युशनसाठी.
ट्युशनला सुट्टी असल्या तर. आई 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 आई
हम्म
पुन्हा पुन्हा उन्हाळ्याच्या सुट्टीत सुट्टीत सुट्टीत.
पुन्हा तुला नाही जायचं आता उन्हाळ्यात सुट्टीत?
हा हा
आता नको. बरं करा अभ्यास. एक्झाम जवळ आली आहे ना, टू टू लिसनची एक्झाम आली आहे, त्याची टेस्ट आली आहे, त्यामुळे तो म्हणतो नाही फिरायला जायचं कुठं.
हा.
पप्पाला पण तेवढंच पाहिजे.
आणि पाठीमागं बघा ते
हां दाखव की. वाव, किती हे तर किती सुंदर काढलाय. काय आहे हे?
मंगला.
बंगला आहे का?
हा
अरे वा, ही काय आहे इकडलं?
हे नाही, समजा झोका खेळायला.
वॉचमॅन आहे का? हां, झोका खेळते ते. आयो, आई कुठं आहे?
आई घरात काम करते,
पप्पा
काम केले
पप्पा कामावर बाहेर गेले ते. मस्तच काढलेले कारण माझ्या बंगला मस्त. वर पण रूम काढले की, वर रूम काढले, खिडकी काढले, त्याच्यावर एक पॉइंट काढले.
पाहिजे नाही चिमण्या
चिमणी आहे का? अरे वा मस्त. हा ना, बंगला कलर केल्यानंतर खूप सुंदर दिसल.
करू का मग?
शाळेतलं सांगितले का मॅमनं कलर करायला?
नाही मॅम नाही इथंच
बंगल्याला ना दिवाळी दसऱ्याला रंग देऊ सणाला.
या
<laughs> आपण कसं रिअल घराला सणाला आल्यानंतर साफसफाई करून कलर देतो तसं. चला आज सुट्टी, बाय कर.
बा
काय
इथं नाही, इथं कुठं असेल ते आहे जसं.
लगेच सापडल मला. ए दोन नंबरची है ना. कलर करतोय का आता? कर छान कलर. आपण पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवू कलर केलेला.
हा.
लाडू, लाडूले काय करते? लाडू दूध पिते.